तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी रात्री 7, 7:30 वाजता इथं आलो. या नामर्दाच्या फौजनी शरद कोळीला हवाई नोटीस दिली. का रे, तुमची एवढी टाला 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 फाटली का? मला नोटीस देताय? ठीक आहे, ओके. पोलीस यंत्रणेचा आम्ही आदर करतोय आणि याच्या पुढे पण करणार. पण मला एक सांगायचं आहे, अरे ती पिसाळलेली कुत्री एवढी भुकते ते त्यांना कधी नोटीस नाही दिली? तिथं काय टुचते का नोटीस? तिथं नोटीस चालत नाही? अरे त्यांच्या तोंडाला लगाम घाला, त्यालाही सांगू नको, अरे भुकू नको, बोलू नको. आणि मग मी बोलतोय त्यावेळेस काय तुमच्या बुडाला आता आग लागा लागली? मी इथं आल्या आल्याच लगेच तुम्ही पेट घेतला का? काळजी करू नका, तुम्ही किती गरम जा भात राहा, तुम्हाला थंड केल्याशिवाय आज सोडत नाही. आदरणीय राऊत साहेब, थोडं मला तुम्ही ढिलं सोडा हो. काय होतं एकदा होऊनच जाऊ द्या, किती दादागिरी आहे बघूच एकदा. पण ही देवासारखी माणसं आहेत राधा, कधी कुणावर अन्याय अत्याचार केला नाही. मी आज 2-2.5 वर्ष झालं साहेबांच्या संपर्कात नाही. एकदा मी एवढा खतरनाक असून साहेबांनी एकदा देखील मला सांगितलं की शरद असं कर तसं कर म्हणून. प्रत्येक वेळेस सांगितलं, शरद अरे जाऊ दे रे, नालायक माणसाच्या नको नादाला लागू. म्हणून साहेब थोडं थोडं मला ढिलं सोडत जावा, कधी कधी थोडं थोडं ढिलं सोडत जावा. काय झालं साहेब, आपण मान सन्मान राखतोय, घाणीत नको जायला म्हणतोय, पण या गटारीत पडलेल्या 2-3 डुकराशींना वाटतंय की आम्हाला कुणी विचारतच नाही. थांबा थांबा, येतोय 2 तासात तिकडं. काल कणकवलीत येतोय, कणकवलीत. काल आदरणीय पक्षप्रमुख साहेबांचं हेलिकॉप्टर तपासला. बर, एवढी निवडणूक आयोगाला मस्ती चढली. तुम्ही एवढ्या कायद्याच्या चकुरीत राहून काम करताय. तिकडे आमच्या पोलीस ताई शूटिंग काढते, त्या काढा ताई काढा, असाच त्या राण्यावर पण व्हिडिओ धरत जावा. त्यांना वाट लावली सगळ्या महाराष्ट्राची. तिथं कुणीच बोलत नाही हो. काय करणार, पोलीस यंत्रणा हैराण झाली आहे, जिल्हाधिकारी हैराण झाला, SP झाला, शासन झालं, जनता झाली.
निवडणूक अधिकाऱ्यांनी आमच्या पक्षप्रमुखाचा म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख आमचा पांडुरंग उद्धव साहेबांचं हेलिकॉप्टर आणि बॅग चेक करण्याचं धाडस केलंय. मला या बाजार आणि इकाव, अरे त्या दिल्लीवाल्याच्या दोन माकडाच्या घरी भांडी घासणाऱ्या निवडणूक आयोग, तुम्ही आमच्या उद्धव साहेबांची बॅग तपासता? अरे शिवसेना पक्ष फोडला, धनुष्यबाण चोरला, त्यावेळेस निवडणूक आयोग अरे कुठल्या बिळात शिपूट घालून बसला होता का? त्या मोदीची शाशी भांडी घासत होता? लय आता बोलल्यावर तिकडे परत हे होईल. मी थोडं जाता जाता दोनच शब्द सांगतोय. आता त्या काय तुमचं नाव? परुळकर डॉक्टर बस खाली पडून जोरात कान पडायला बघ आता. केसरकरचा नाद करू नका तुम्ही बरं का. राहिली सुरलेली सावंतवाडी लिखील परत निवडून आला तर. खरं सांगतो तुम्हाला. अरे शिक्षण मंत्री झाल्यावर सगळ्या महाराष्ट्राचं शाळेचं 3 13 9 8 वाटुळ केलं ह्या माणसानं. अरे लहान लहान मुलं त्या शाळेत शिकते ती, जिल्हा परिषदच्या शाळेत कुणाची लेकरं शिकते ती? केसरकराची कुणाची लेकरं शिकते ती? अरे ज्याला राहायला घर नाही, खायला अन्न नाही, अंगावर कपडे नाही, डोक्याला तेल नाही, पायात चप्पल नाही, अशा माझ्या शेतकरी, गोरगरीब, कामगार, कष्टकऱ्यांची लेकरं शिकते ती. आणि होती तेवढी जिल्हा परिषद शाळा देखील ह्या माणसानं भाडू तत्वावरती कायमच्या ठेकेदारांना द्यायची सुरुवात केली आहे. अरे शाळा जर माणूस ही देत असला तर सावंतवाडी विकायला किती वेळ लागेल? म्हणून सावंतवाडीकरांना मी सांगतोय, शिवसैनिकांना सांगतोय, आणि ती शिवसेना आहे हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना आहे. आज ती शिवसेना उद्धव साहेब पुढे घेऊन जाते. त्या शिवसैनिकांना सांगतोय, येत्या निवडणुकीमध्ये आपला खमक्या बाज कसं आहे हातार आपलं बघा नुसतं कसं आहे, कसं दिसतात तर मग बांड अजून असा मागं सरून केसरकराला धक्का द्या जे केसरकराला तलपच झाली नाही पाहिजे परत निवडणूक लढवायची. आणि मशाल ह्या चिन्हावरती आपलं अनमोल बटन दाबून या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी या तेली साहेबाला जवळपास 75,000 मतांनी निवडून द्यायचा आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.